आगामी येणारं वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या बारा राशींना कसे असेल याचा विचार करत असताना आज जी आपण राशी घेणार आहोत ती आहे धनुरास. राशीचक्रामध्ये ही नवव्या क्रमांकाची राशी असल्याने जन्मकुंडलीमध्ये नवव्या अंकाने दर्शवली जाते. आकाशात ही रास आपणास शिकारीच्या स्वरूपात दिसते. राशी जर चिन्ह व्यवस्थित पाहिलं तर त्यामध्ये ही रास अर्धी पुरुष तर अर्धी प्राणी असलेली आहे. त्यातील कमरेपर्यंतचा भाग हा हातामध्ये धनुष्य घेतलेल्या शिकाऱ्याचा असून कमरेपासून खालील भाग हा घोड्याचा आहे. ही गुरु या ग्रहाची राशी असून अग्नितत्वाची व द्विस्वभाव अशी आहे. गुरु हा सात्विक ग्रह या राशीचा स्वामी असल्याने या राशीचे लोक पापभीरू असल्याचे आपणास दिसून येतात. पापकर्म करायला प्रवृत्त होत नाही. अध्यात्म व धार्मिकता यांची यांना आवड असते. ही अग्नितत्वाची राशी इतरांना त्यांच्या आयुष्यात मार्गदर्शन करून पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करत असते. मार्ग दाखवण्याचे काम या राशींना चांगल्या पद्धतीने जमते. त्यामुळे एक चांगली सल्लागार म्हणून ही रास कार्यरत असल्याचे आपणास दिसते. द्विस्वभाव असल्यामुळे निर्णय घेताना आत्मविश्वासाची कमतरता या राशीत असल्याचे जाणवते. त्यामुळे इतरांचा सल्ला घेतल्याशिवाय आपल्या आयुष्यातील निर्णय चटकन घेत नाहीत. असे असले तरी सल्ला जरी चार लोकांना घेत असले तरी जे करायचे ते आपल्या मनाने करतात. क्षत्रिय वर्णाची ही रास आहे. इतरांना कायम मदत करण्यासाठी पुढाकार घेतात. समाजातील दुर्बल घटकांसाठी काम करण्याची इच्छा असते, त्यामध्ये कार्यरत असतात. समाज कार्याची आवड असल्यामुळे सामाजिक संस्थांशी संबंधित लोक असल्याचे आपणास दिसून येतात. यांना खोटेपणा अजिबात आवडत नाही. खऱ्या खोट्याची शहानिशा लगेच करण्याची वृत्ती असल्याने यांच्या आयुष्यात शत्रू वाढत जातात. लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याची वृत्ती असल्याने घरच्यांपेक्षा बाहेरच्यांची कामे हिरिरीने करणारी दिसून येतात. त्यामुळे घरच्यांचा काहीसा रोष यांच्यावरती असतो. राशीचं चिन्ह पाहिलं तर सुरुवातीचा भाग जो शिकाऱ्याचा आहे तो धाडसी प्रवृत्ती दाखवतो. तो शिकारी हातात धनुष्य घेतलेला आहे, त्यामुळे यांच्यात एक सावध वृत्ती व लक्ष देऊन काम करण्याची प्रवृत्ती दिसून येते. इतरांना काम करायला हे लोक नेहमी प्रवृत्त करतात. काम करून घेणं यांना चांगल्या पद्धतीनं जमतं. त्यामुळं कोणाच्या हाताखाली काम करायला सहसा बघत नाही. स्वतःच्या इच्छेविरुद्ध मात्र इतरांच्या हाताखाली काम करतात. स्वतःहून काम करणं यांना फार आवडतं. झटपट काम करणं यांना फार आवडतं, कारण यांचा जो निम्मा भाग आहे तो घोड्याचा आहे. घोड्यामधली ऊर्जा, चपळता ही यांच्या अंगी असलेली दिसून येते. कायम स्वतःला कामामध्ये वाहून घेतात. त्या कारणाने हे लोक घोड्यावर बसलेले असल्याचे दिसतात, म्हणजेच कायम गडबडीत असलेले आपल्याला दिसून येतात. यांचा मित्र परिवार मोठा असतो. विविध क्षेत्रातील लोकांमध्ये यांच्या ओळखी असतात. समाजातील प्रतिष्ठित लोक मध्ये यांची उठबस असते, त्यामुळे यांची देखील समाजातील पत ही चांगली असते. लोकांना सांभाळून ठेवण्याची प्रवृत्ती असल्यामुळे हे लोक एच आर सारख्या डिपार्टमेंटमध्ये, व्यवस्थापक, सुपरवायझर सारख्या डिपार्टमेंटमध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. अशा या राशीला आगामी येणारे वर्ष कसे जाईल हे पाहत असताना आगामी वर्षातील महत्वाचे ग्रह बदल त्यांच्या आयुष्यात काय बदल घडवणार आहेत त्याचा विचार करू. वर्षाच्या पराक्रमात असणारा शनी शनी ग्रह हा एकोणतीस मार्च रोजी आपल्या कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करत असल्याने तो चौथा येतो. तिसरा शनी हा बऱ्याच परिश्रमानंतर आर्थिक प्राप्ती दर्शवतो, त्यामुळे वर्षाचा आरंभ हा परिश्रमाचा दाखवतो. एकोणतीस मार्च नंतर मात्र येणारा चौथा शनी हा ढय्या पनोती घेऊन येतो. नुकतीच त्यांची साडेसाती संपले काही वर्षापूर्वी, पुन्हाही ढय्या पनोती सुरू होते. हे अडीच वर्ष राहील. शनी हा कर्मदाता म्हणून ओळखला जातो. ही रास पापभीरू असून इतरांना मदत करणारे असल्याने या पनोतीमध्ये फार काळजी करण्याचे कारण नाही. उलट या ढय्यामध्ये स्थावर वाहन योग येत असून आलेल्या संधीचा मात्र योग्य वेळेला फायदा उचलता आला पाहिजे, तरच ती फलदायी ठरू शकेल. कारण या शनीसोबत राहू ग्रह देखील मे महिन्यापर्यंत चौथा असणार आहे, त्यामुळे तो आपल्या बुद्धीमध्ये थोडासा भ्रम निर्माण करू शकतो. आगामी वर्ष हे आर्थिकदृष्ट्या फलदायी ठरणारे असून व्यवसायामध्ये वृद्धी करणारे व नवनवीन कल्पनांना उभारी देणारे असे असेल. नोकरीमध्ये प्रमोशन नंतर वरिष्ठांचा त्रास होत राहील, त्यामुळे आपला विरोध हा उघडपणे इतरांसमोर व्यक्त करू नये. आपली प्रगती ही आपल्या जवळच्याच लोकांना फारशी रुचणार नाही, त्यामुळे ते लोक आपल्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करण्याचे काम करतील. त्या कारणाने आपल्या ज्या काही नियोजित गोष्टी असतील त्या इतर लोकांसमोर व्यक्त करू नये, नाहीतर त्या पूर्ण होण्याला विरोध निर्माण होईल व त्या गोष्टी पूर्णत्वाला जाणार नाहीत. एकोणतीस मार्च नंतर जो ग्रह बदल होणार आहे तो आहे गुरुचा. चौदा मे रोजी गुरु हा ग्रह राशी बदल करत असून तो षष्ठ स्थानातून सप्तम स्थानात प्रवेश करत आहे. षष्ठ स्थानातील गुरु नोकरी व व्यवसायामध्ये होत असलेला ताणतणाव दर्शवतो. हा तणाव साधारण मे महिन्यापर्यंत राहील. गुरु बदलानंतर मात्र हा तणाव दूर होईल व आपल्या प्रगतीस पोषक असे वातावरण राहील. नोकरीतील किंवा व्यवसायातला ताण तणाव जरी दूर होणार असला तरी मात्र जोडीदारासमवेत घरच्या आघाडीवरती मात्र काहीसे तणावाचे वातावरण राहील. त्यामुळे त्या ठिकाणी आपण आपल्या रागावरती व स्पष्टपणे वक्तावरती थोडेसे नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून परिस्थिती आपल्या विरोधात जाणार नाही. बदलणारा गुरु आपल्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळवून देईल. तसेच हा काळ आपणास भाग्यकारक असून या काळात भाग्य आपणास साथ देईल. विद्यार्थी वर्गास देखील आगामी येणारा काळ हा अतिशय शुभ असून स्पर्धा परीक्षा व विविध विद्यापीठांच्या प्रवेश परीक्षा या मनाजोग्या निकाल देणाऱ्या राहतील. आपण घेतलेले कष्ट फलद्रूप होईल व त्याचे फळ आपणास मिळेल. विवाह व संततीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांनी मे महिन्यानंतर प्रयत्न करावे, त्यांच्या प्रयत्नांना निश्चितच यश प्राप्त होईल. महिला वर्गासाठी देखील येणारा काळ हा शुभ फलदायक असून घरगुती आघाडीवरती मात्र थोडासा वादविवाद निर्माण करणार असेल, त्यामुळे घरातील व्यक्तींसोबत होणारे वाद शक्यतो टाळावे.
गोष्टींची शहानिशा करायला किंवा खरे खोटेपणा तपासायचे भानगडीत आपण पडू नये, त्याचा आपणासच मानसिक त्रास होत राहील. साधारणपणे वर्षाच्या मध्यंतरानंतरच बरेचसे ग्रहबदल होत असल्याने हे ग्रहबदल वर्षाच्या मध्यंतरानंतर आपल्यामध्ये चिंता निर्माण करणारे असे आहे. मात्र या काळात आपणास स्थावर व वाहन तसेच व्यवसाय देखील वृद्धी निर्माण करणार असून ही वृद्धी काहीशी मानसिक चिंता देणारी देखील असेल. म्हणजेच आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात कष्ट करावे लागतील, ते कष्ट वाढणारे असतील. येणाऱ्या वर्षात आपण अध्यात्माकडे वळावे, जाणीवपूर्वक देवधर्म करा. आतापर्यंत आपण कामाच्या व्यापातून देवधर्म करायला वेळ मिळत नाही अशी जी सबब सांगत होता ती सबब आता चालणार नाही. देव आम्हाला समजून घेईल अशा पद्धतीत आता राहता येणार नाही. जे काही वागत होता ते मात्र कष्ट व चिंता वाढल्यामुळे देवाकडे त्यातून सुटका होण्यासाठी इथून पुढे आपण मागणी करावी. त्याकरता देवदर्शन, जपजाप्य व स्तोत्र पठण आपले वाढलेले असेल, यासाठी आपण वेळ द्याल. त्यामुळे तहान लागल्यावर विहीर खणण्यापेक्षा आपल्या दिवसाच्या चोवीस तासातील काहीशी मिनिटे आपण अध्यात्मासाठी व आपल्या देवधर्मासाठी खर्च करावी, जेणेकरून येणारा जो कष्टकारक काळ आहे तो आपणास सुखकारक जाईल व आपल्यासाठी दत्तात्रयांची उपासना करणे लाभदायक असून दत्त तत्व असलेल्या कोणत्याही क्षेत्री आपण जाऊन दर्शन घेऊ शकता. शक्यतो व्यसनापासून या काळात दूर राहा. मद्यपान व मांसाहार या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा, कारण शनीच्या ढय्यामध्ये या गोष्टी आपल्यामध्ये नकारात्मक विचार पसरवायला मदत करतील. त्यासाठी आपण अगोदरच या गोष्टींपासून दूर राहिले आपणासाठी फायदेशीर ठरेल. नियम व कायदा मोडला जाणार नाही, तसेच आपल्यामुळे कुणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. वडीलधाऱ्यांचा व हाताखालील लोकांचा मान राखावा. येणाऱ्या वर्षात काही गोष्टी हरवण्याची अथवा चोरीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. गडद रंगाचे कपडे धारण करणे टाळावे. जर आपल्या व्यवसायाचा भाग असतील तर हरकत नाही. वाहन जपून चालवावे. आरोग्याच्या दृष्टीने फारशी काळजी करणारा हा काळ नसला तरी देखील पोटासंबंधित विकार उद्भवू शकतात व तणावामुळे रक्तदाब वाढू शकतो. त्यामुळे अकारण चिंता, तणाव वाढवू नये. ज्यावेळी तुम्ही गुरुक्षेत्री जाल किंवा दत्तक्षेत्री जाल त्यावेळी मात्र पिवळी फुले किंवा पिवळी मिठाई या दोन्ही गोष्टी दत्तात्रयांना वाहा व मिठाई ही बाहेर बसलेल्या गोरगरिबांना वाटून टाका. हे जर तुम्ही आगामी वर्षामध्ये जर श्रद्धेने विश्वासाने केले तर आगामी येणाऱ्या वर्षाचा जो काळ आहे तसेच ढय्या पनवतीचा जो काळ आहे तो आपणास त्रासदायक न जाता तो सुखकारक जाईल. धन्यवाद.